छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती शहरात बेकायदेशीरपणे ड्रग्ज विकणाऱ्या आणि प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याची जबाबदारी शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनकडे देण्यात आली आहे. मंगळवारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ड्रग्ज आणि प्राणघातक शस्त्रांबाबत मोहीम सुरू करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे नागपुरी गेट पोलीस स्टेशन परिसरातील गवळीपुरा येथील बाबा उर्फ शेख जमीर शेख अमाद, शेख नाझीम शेख रहीम उर्फ गुंगा, शेख समीर शेख अमीर यांच्या घरांवर छापा टाकण्यात आलाय. छाप्यादरम्यान त्यांच्या घरातून सहा तलवारी, एक कुऱ्हाड, अकरा चायनीज चाकू जप्त करण्यात आले आहे. सुमारे एक लाख तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि वाहन जप्त करण्यात आलंय. तसेच आरोपींना अटक करण्यात आली आहे. या छाप्यामध्ये आरोपी गुलवेज उर्फ गोलू अहमद जूर अहमद, वयवर्ष पंचवीस, राहणार जुनी वस्ती बडनेरा, शेख नाझीम शेख रहीम, वयवर्ष बत्तीस, राहणार गवळीपुरा अमरावती यांना अटक करून ताब्यात घेण्यात आले. याशिवाय आरोपी बाबा उर्फ शेख जमीर शेख अमाद, राहणार गवळीपुरा अमरावती, शेख समीर शेख अमीर, वयवर्ष पंचवीस, राहणार गवळीपुरा अमरावती यांचा शोध घेण्यात आलाय, पण ते सापडले नाही. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Mahesh Ingole, P S I Sanjay Wankhede, Mahendra Yevatikar, Deepak Sundarkar, Gajanan Deole, Astik Deshmukh, Mangesh Parimal, Madhuri Sable, Varsha Ghongade, Sangram Bhojane, Mirza Naeem Baig, Akhtar Pathan, Vishal Waghpanjar, Nilesh Vanjari, Sagar Thackeray, Chetan Karale, Mayur Borekar, Rahul Dubey, Chetan Sharma यांच्या पथकानं केली आहे. या कारवाईद्वारे पोलीस आयुक्तालय परिसरातील गुन्हेगारांना स्पष्ट संदेश दिला जात आहे की भविष्यातही रेकॉर्डवर नोंद असलेल्या गुन्हेगारांवर आणि शस्त्रे असलेल्या इतर गुन्हेगारांवर आणि त्यांच्या घरांची झडती घेतली जाईल आणि त्यांच्यावर शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी चेतावणी शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया अमरावती यांनी गुन्हेगारांना दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखल चिखलदरा.